संत्रा स्पेन इस्रायल व्हाया विदर्भ या पुस्तकाचं प्रकाशन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेले संत्रा स्पेन इस्रायल व्हाया विदर्भ या महत्त्वपूर्ण पुस्तकाचं प्रकाशन शनिवारी नितीन गडकरी यांच्या हस्ते संपन्न झाले. दरम्यान माध्यमांसोबत संवाद साधताना गडकरी यांनी या पुस्तकाच्या निर्मितीमागील उद्दिष्टे, विदर्भातील संत्रा उद्योगास दिलेले नवे दिशादर्शन आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील तंत्रज्ञानाची सांगड याबाबत सविस्तर माहिती दिली. गडकरी म्हणाले की विदर्भातील संत्रा उत्पादकांना जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक शेती पद्धती आणि परदेशातील यशस्वी मॉडेलचा अभ्यास आवश्यक आहे. स्पेन आणि इस्रायलमधील संत्रा शेतीच्या प्रगत पद्धतींचा अभ्यास करून ते विदर्भात कसे लागू पडू शकतात याची माहिती या पुस्तकात दिल्याचे त्यांनी सांगितले.
अब इस बार मेरी तूर पाँच फीट की है और मैं शायद पिछले साल से और पंद्रह क्विंटल ही रिकॉर्ड है अपना और वो भी ऑर्गेनिक है. अब मैं उसको जब तूर निकलेगी तो काटूंगा. डेढ़ फीट, डेढ़ फीट.
ते पुढे म्हणाले की संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, निर्यात मार्ग मोकळे व्हावेत आणि शेती उद्योग अधिक मजबूत व्हावा यासाठी हे पुस्तक मार्गदर्शक ठरेल. प्रकाशन सोहळा शनिवारी विशेष कार्यक्रमात पार पडला असून कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ, शेतकरी प्रतिनिधी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विदर्भाच्या संत्रा उद्योगाच्या नव्या वाटचालीला दिशा देणाऱ्या या पुस्तकाबाबत शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. कॅमेरामन सचिनसह सनी भुंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.